उपवर झालेल्या मुलाचे लग्न करण्यासाठी मुलगी दाखवतो असे सांगून पैसे घेणारी आणि मुलीचे अगोदर लग्न झालेले असतानाही दुसरे लग्न लावून देऊन नंतर घरातील रोकडनी दागिने घेऊन पसार होत फसवणूक करणाऱ्या 8 जणांच्या टोळीतील चौघांना लोणी तालुका राहता पोलिसांनी पकडले आहे. यात 3 महिलांसह एका व्यक्तीचा समावेश आहे. याबाबत भगवतीपूर तालुका राहता येथे आरोपी महिला रेश्मा उर्फ दिव्या रमेश चव्हाण, रोहिणी कैलास गायकवाड, दीपिका प्रवीण कांबळे सर्व राहणार बदलापूर बेलवली तालुका अंबरनाथ जिल्हा ठाणे, पुंडलिक चांगदेव शिंदे उर्फ सतीश बाबासाहेब शिंदे राहणार तिळवणी तालुका कोपरगाव, अनिता संतोष चंदन शिवे, संतोष फकीरा चंदन शिवे, राममल राठोड, संगीता घुले सर्व राहणार छत्रपती संभाजीनगर यांनी संगनमत करून फिर्यादीचा मुलगा मयूर दशरथ गायकवाड याचे लग्न करण्यासाठी मुलगी दाखवते असे म्हणून मध्यस्थ आरोपी पुंडलिक चांगदेव शिंदे उर्फ सतीश बाबासाहेब शिंदे यांनी आरोपी दीपिका प्रवीण कांबळे हिचे लग्न झालेले असतानाही ती उपवर मुलगी असल्याचे भासवून फिर्यादी दशरथ शंकर गायकवाड यांच्याकडून लग्न लावण्यासाठी 3,20,000 रुपये घेतले आणि तिचे सदर गुन्ह्यातील फिर्यादी दशरथ शंकर गायकवाड वय 53 राहणार भगवतीपूर तालुका राहता यांच्या मुलाशी लग्न लावून देऊन त्याची फसवणूक केली. याबाबत लोणी पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 420, 418, 406, 417, 120 ब 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज आठरे, उपनिरीक्षक योगेश शिंदे, उपनिरीक्षक Ashish Chaudhari, police head constable Dinkar Chavan, police Naik Ravindra Medhe, Ganesh Adangle, police constable Machhindra Ingale, महिला पोलीस कॉन्स्टेबल जयश्री सातपुते, मनीषा गिरी यांच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीवरून या टोळीतील आरोपी पुंडलिक चांगदेव शिंदे उर्फ सतीश बाबासाहेब शिंदे, रेश्मा उर्फ दिव्या रमेश चव्हाण, रोहिणी कैलास गायकवाड, दीपिका प्रवीण कांबळे यांना जेरबंद केले आहे. या टोळीवर लोणी तालुका राहता, विरगाव तालुका पैठण, रमजानपुरा तालुका मालेगाव या पोलीस ठाण्यांमध्ये अशाच प्रकारच्या फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.